मागच्या दहा दिवसांपासून शिंदेंचं नाराजीचं नाटक चालू आहे. कारण एकच आहे की जनतेचं लक्ष ईव्हीएम घोटाळ्याकडे जाऊ नये. थोडा विचार करा, पोरगं ठाण्यात डॉक्टर आहे आणि बाप उपचारासाठी गावी जातो, ही तर कॉमेडी झाली. एकतर बाप ढोंग करतंय किंवा पोरगं डॉक्टर असल्याचं सोंग करतंय. शिंदे फडणवीसांचं ठरत नसेल तर किमान अजितदादाचा उपमुख्यमंत्री पदाचा प्रोग्राम तरी उरकून घ्या. तिघांनाही मुख्यमंत्री करा आणि आम्ही जसे आठ आठ तास शिफ्टमध्ये काम करतो तसे त्यांनी काम करावे. त्यामुळे महाराष्ट्राची प्रगती होईल, सरकार पण गतिमान होईल. पेपरमधील जाहिरातीनुसार तिघे पण खुश.
तेवीस तारखेला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आधी मुख्यमंत्री कोण होणार आणि मुख्यमंत्री मग जवळजवळ ठरल्यावर मंत्री कोण बनणार, मंत्रिमंडळात कोण जाणार कोण जाणार नाही, सातत्याने उलटसुलट चर्चा होतात आणि त्या चर्चांचा मला आता पूर्ण कंटाळा आलेला आहे. मला खात्री आहे की तुम्हालाही कंटाळा आला असणार. जे काय बनायचं आहे फडणवीसांना मुख्यमंत्री वगैरे ते बनू द्या, शिंदेना जे काय बनायचं ते बनू द्या, अजित पवारांना सुद्धा खुर्चीवर बसू द्या, आम्हाला मात्र या त्रासातून सोडा असं आता तुम्ही निश्चितपणे म्हणत असणार याची मला खात्री आहे. एखादा राजकारणी पुन्हा पुन्हा आजारी पडला तर त्याचा अर्थ काय काढायचा हा प्रश्न उरतोच. मी अशासाठी म्हणतोय की महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काळजी करण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकनाथ शिंदे दोन दिवसापूर्वी आजारी पडले होते. शनिवारी मी तुम्हाला सांगितलं होतं, साताऱ्याला आपल्या गावी दरेगावला होते ते, तिथे आजारी पडले, त्यानंतर बरे झाले, मग मुंबईला आले, पुन्हा आज आजारी पडले म्हणे. आज आजारी आजारी पडल्यानंतर ते वर्षावरून पुन्हा ठाण्याला गेले आणि तिथे आता ते आराम करतायत असं सांगण्यात आलेलं आहे. साताऱ्याला साताऱ्याच्या डॉक्टरांची टीम त्यांना तपासत होती, आता मुंबईच्या डॉक्टरांची ती टीम किंवा ठाण्याच्या डॉक्टरांची टीम तपासते, एवढाच काय तो फरक आहे. दुर्दैवाची एक गोष्ट ही आहे की शिंदे यांचे जे समर्थक आहेत, जवळचे सहकारी आहेत, यांना अजून वस्तुस्थितीची कल्पना आलेली नाही आहे. त्यांना अजूनही भाबडेपणाने असं वाटतंय की एकनाथ शिंदे अजूनही मुख्यमंत्री होऊ शकतात. मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे आता पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत. शिंदे यांच्या सहकार्यांना सुद्धा हा निरोप पोचवायचा असेल तर तुम्ही पोचवा, पण एकनाथ शिंदे कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री होणार नाही. आणखी एका गोष्टीची चर्चा आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की एकनाथ शिंदे सत्तेचा लाडू सोडून देतील का? हातातोंडाशी आलेला लाडू आहे, हा सत्तेचा घास आहे, तो ते सोडून देतील का? म्हणजे काय करतील एकनाथ शिंदे? एकनाथ शिंदे सरकारमध्ये सामील न होण्याचा निर्णय घेतील का? एकनाथ शिंदे आपण बाहेरून पाठिंबा देऊ भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांच्या सरकारला, असा निर्णय घेतील का?
त्याबाबत अजून चर्चा चालू आहे. एकनाथ शिंदेनी अजून स्वतःचं मन बनवलेलं नाहीये. आता मुद्दा एकच, एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं का? त्यांचे सहकारी त्यांना सांगतायत, अगदी जवळचे सहकारी त्यांना सांगतायत की तुम्ही उपमुख्यमंत्रीपद स्वीकारा, यामध्ये काही गैर नाहीये. एखाद्या क्रिकेट टीमचा कॅप्टन जो असेल तो नंतर साधा खेळाडू म्हणून सुद्धा राहू शकतो. सचिन तेंडुलकरच्या बाबतीत हे झालं, विराट कोहलीच्या बाबतीमध्ये हे झालं. आणि जसे देवेंद्र फडणवीस तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या अधिकाराखाली उपमुख्यमंत्री राहिले, त्यांनी एक प्रकारचा तो अपमान सहन केला, तसंच तुम्हाला करायचं आहे. पण एकनाथ शिंदे यांचं मन अजून हे मानायला तयार नाही. मात्र एक गोष्ट नक्की, एक प्रश्न विचारला जातोय की एकनाथ शिंदे सत्तेचा घास नाकारतील का? या प्रश्नाचं उत्तर मला आज द्यायचंय. माझी जी समजशक्ती आहे, मला जे राजकारण कळतंय त्यानुसार एकनाथ शिंदे हे सत्तेचा घास अजिबात नाकारणार नाहीत, अजिबात नाकारणार नाहीत हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदे सत्तेशिवाय जगू शकत नाहीत हे तुम्ही लक्षात घ्या. एकनाथ शिंदेना जर सत्तेतून बाजूला काढलं तर त्यांची तडफड होईल आणि त्यांनी एवढी वेगवेगळी कामं केलेली आहेत, कामं कामं केलेली आहेत की त्या कामांचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा त्यांना सत्तेत असणं आवश्यक आहे. त्यामुळे सत्ता साफ सोडून चालणार नाही. मी सत्तेबाहेर राहतो, तुम्ही सगळे मंत्री व्हा असं ते सहकार्याने सांगू शकतात का? कदाचित सांगू शकतात, पण त्यांनी काही होणार नाही, कारण त्यांना कुणाला तरी उपमुख्यमंत्री करावं लागेल. श्रीकांत शिंदेचं नाव इतके दिवस चर्चेत होतं आणि श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार नाहीत असं स्पष्टपणे एकनाथ शिंदे बोलले नाहीत. ती व्हिडिओ टेप काढून पहा. विचार करूया, विचार चाललाय, चर्चा होते अशी उत्तरं एकनाथ शिंदेनी दिली. त्यामुळे गोंधळ वाढला, त्यामुळे श्रीकांत शिंदेच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ती अधिकाधिक रंगली. कारण यामध्ये काही म्हणजे हल्ली लोकांना यामध्ये काही अनैसर्गिक वाटत नाहीये की आपल्या मुलाला कोणीतरी उपमुख्यमंत्री केलं, त्या निमित्ताने कोणीतरी आदित्य ठाकरे आणि एक श्रीकांत शिंदे यांची तुलना करणारा प्रश्न विचारला नरेश म्हस्केंना, श्रीकांत शिंदे यांचे उजवे हात खासदार नरेश म्हस्के, तर ते इतके भडकले की तुम्ही आदित्य ठाकरे आणि श्रीकांत शिंदे यांची तुलनाच कशी करू शकता? का नाही करायची तुलना?
बड्या नेत्यांची दोन्हीही मुलं आहेत, दोन्ही सत्तेच्या पदावर आहेत आणि श्रीकांत शिंदेनी असा कोणता मोठा त्याग केलेला आहे? श्रीकांत शिंदे तीन वेळा खा खासदार पदावर निवडून आलेले आहेत हे बरोबर आहे, पण ते वडिलांच्या आशीर्वादानेच निवडून आलेले आहेत हे विसरता कामा नये. श्रीकांत शिंदेनी जाऊन कल्याण डोंबिवलीमध्ये असं काही महान काम केलेलं नव्हतं दोन हजार चौदा पूर्वी किंवा दोन हजार एकोणीस पर्यंत की त्या कामामुळे त्यांना निवडून दिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या प्रभावामुळे श्रीकांत शिंदे तीन वेळा निवडून आलेले आहेत हे सत्य आहे. एकूण शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सावळा गोंधळ चालू आहे, कारण त्यांचा जो नेता आहे तो आजारी पडलाय, तो शरीराने आजारी पडलाय, कदाचित मनानेही आजारी पडलाय. उपमुख्यमंत्री पद सोडण्याच्या भावनेने त्यांना मानसिक धक्का बसलेला आहे. त्यामुळे ते या सगळ्या विषयामध्ये काय निर्णय घ्यायचा तो निर्णय तातडीने घेऊ शकत नाहीयेत. एकनाथ शिंदे यांच्या पुढे आणखी एक प्रश्न आहे की भरत गोगावले, संजय शिरसाट हे गेल्या वेळेला जे मंत्री नव्हते त्यांना आपण मंत्री करू शकतो का? मंत्री करायचे या दोघांना तर दोन लोकांना गाळायला पाहिजे. हे दोन जण कोण आहे याचाही निर्णय एकनाथ शिंदेना घ्यावा लागेल. वाटतं तितकं सगळं काही शांत नाही आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये. एकमेकांविषयीची असूया आहेत, अहंकार आहेत, त्यामुळे दोन नवे मंत्री करायचे आणि भाजपवाले तुम्हाला तर आठ ते नऊच मंत्री देणार, त्यापेक्षा जास्त काय आता देणार नाहीत. स्वतः भाजपचे तेवीस चोवीस मंत्री होतील, पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे आठ ते दहा पेक्षा जास्त मंत्री होण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपल्या सहकाऱ्यांमधली जी स्पर्धा आहे तीही थांबवावी लागेल एकनाथ शिंदेना. येत्या अठ्ठेचाळीस तासात यांना त्यांना हे करावं लागेल. पण मी तुम्हाला सांगतो ते नीट लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे सत्तेचा घास सोडणार नाहीत. सत्तेशिवाय ते जगू शकत नाहीत. ते त्यागमूर्ती आहेत वगैरे त्यांचे सहकारी बोलतायत, हे डायलॉग टाकायला खूप सोपे असतात. एकनाथ शिंदेना कोणी त्यागमूर्ती वगैरे म्हणायचा प्रयत्न करू नये एवढीच इच्छा आहे. सत्ता त्यांना हवी आहे, त्यांच्या टर्म्सवर हवी आहे. थोड्याफार टर्म्स अमित शहा मान्य पण करतील, दोन चार अटी मान्य करायला अमित शहांना काही हरकत नाही. त्यामुळे सत्तेत जाणं हेच एकनाथ शिंदेच्या हिताचं आहे. एकनाथ शिंदे सत्तेचा लाडू अजिबात सोडणार नाहीत. सोडला तर आपण वेगळं विश्लेषण करू, पण या क्षणाला तरी मला असं वाटतंय एकनाथ शिंदे सत्तेचा लाडू सोडणार नाहीत.